2025 मध्ये कुठे इन्व्हेस्ट केलं पाहिजे? सो ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला 2025 मध्ये कुठे इन्व्हेस्ट केलं पाहिजे याचं उत्तर मिळेलच. आणि त्यावरून अजून एक चांगली बातमी म्हणजे जे कोणी AMFI registered mutual fund distributors आहेत त्याच्यासाठी खूप मस्त न्यूज आहे. सो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. 2025 मध्ये कुठे इन्व्हेस्ट केलं पाहिजे यासाठी आपण थोडं इतिहासात जाऊया. चॅप्टर 1, इतिहासाची वेळ. BSE Sensex 1986 मध्ये स्टार्ट झालं होतं आणि जेव्हा स्टार्ट केलं होतं ना तेव्हा सेन्सेक्सचं बेस प्राइस 100 ठेवलं होतं आणि आत्ताच्या डेटमध्ये म्हणजे आत्ताच्या काळात सेन्सेक्सची प्राइस आहे 80,000 to 85,000. So 40 वर्षात ऑलमोस्ट 800 गुणा रिटर्न. ह्याचा अर्थ असा झाला की जर तुम्ही 1986मध्ये 1000 रुपये टाकले असते तर तुमच्या आत्ताच्या काळात 8 लाख झाले असते. हजारचे 8 लाख. आता तुम्ही म्हणाल यार एवढं कसं होऊ शकतं, म्हणजे 800 गुणा तर खूप जास्त आहे, खूप जास्त म्हणजे जास्तच आहे. पण जर तुम्ही याला इयरली कंपाऊंडिंगनुसार बघाल तर तुमचे रिटर्न्स काहीतरी 15-16% ॲन्युअल रिटर्न्स येतील. म्हणजे हे रिटर्न दरवर्षी कसं काय वाढत जात आहे, म्हणजे मार्केट सतत वाढतेच आहे. मार्केटची जी मुवमेंट आहे ना ती GDPच्या अनुसार वाढते. म्हणजे जर GDP जास्त असेल तर मार्केट पण जास्त असेल, म्हणजे जेवढं GDP वाढेल तेवढंच मार्केट सुद्धा वाढेल. जर तुम्ही मागच्या 40 ते 50 वर्षाचा डेटा बघाल तर तुम्हाला कळेल की ॲव्हरेज इंडियाची GDP आहे ती 7 ते 8 टक्क्याने वाढत होती आणि त्याच्यावर 6 ते 7 टक्क्याचं इन्फ्लेशन. तर ह्या दोघांना जर आपण ॲड केलं, ज्याला आपण by the way nominal GDP असं म्हणतो, तर असं बघायला गेलं तर 15-16 टक्क्याचा एक फिगर येतो. म्हणजे ह्याचा अर्थ असा झाला की इंडियाची जी नॉमिनल GDP आहे ना ती 15-16 टक्क्याने दरवर्षी वाढते आणि त्याचं आपल्याला मार्केटमध्ये पण रिफ्लेक्ट होतं. हे शॉर्ट पिरियडमध्ये थोडी गडबड होऊ शकते पण लॉंग टर्ममध्ये नेहमीच चांगलं कोरिलेशन दाखवतात. म्हणजे तुम्हाला हवं तर तुम्ही कोणत्याही इतर देशांचा डेटा उचलून पाहू शकता, तुम्हाला हेच दिसेल. जपानमध्ये असं म्हणतात की stock market मागच्या काही वर्षांपासून वाढतच नाहीये. अरे पण तुम्ही ते पण बघा की त्यांचं नॉमिनल GDP सुद्धा वाढत नाहीये. चला आपण इंडियाच्याही मागच्या 20 वर्षाचा डेटा पाहूया. बघा 2003-4 मध्ये ना इंडियाची GDP होती 25 लाख करोड. मग 2023-24 मध्ये 325 लाख करोड झाली आहे. म्हणजे 20 वर्षामध्ये भारताची GDP approximately 13 गुणा वाढली आहे. आता तुम्ही बघा 2003-4 मध्ये निफ्टी 2000च्या लेवलवर होता, आता 2024 मध्ये निफ्टी 26,000च्या लेवलवर आहे. म्हणजे ऑलमोस्ट त्याचं पण आपण बघू शकतो 13 गुणा ग्रोथ दिसतच आहे. So over a long time frame किंवा डेटा असं मॅच होऊनच जाणार. हे तर आपण मागच्या 20 वर्षामध्ये बोललो. What about the last 5 years, म्हणजे मागच्या 5 वर्षांमध्ये आपला डेटा काय होता? म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये stock market चे असे दिवस आलेत ना की असं वाटत होतं की कोणीतरी रॉकेटच लावलं त्यांच्या मागे. सो इथे येतो आपला चॅप्टर 2, 2019 ते 2024, era of crazy growth. Majority investors मार्केटमध्ये मागच्या 3-4 वर्षामध्ये आलेत आणि बरेच इन्व्हेस्टर्स 2022 नंतर आलेत. तर ह्या इन्व्हेस्टर्सला असे 25, 30 किंवा 22 टक्क्याचे रिटर्न्स पाहायला मिळालेत. आणि एवढे रिटर्न्स बघितल्यानंतर सगळ्यांच्या डोक्यात येतं की यार मार्केट ओव्हर व्हॅल्यूड आहे. म्हणजे कोणी बोलतंय की मार्केट क्रॅश होणार आहे, पार्टी संपली. तर यार हे रिटर्न्स बघून बरेच इन्व्हेस्टर्स बोलतायत की हे सगळे ना इन्फ्लेटेड रिटर्न्स आहेत, एवढं नाही आलं पाहिजे, म्हणजे आता आलेच आहेत तर मार्केट बहुतेक क्रॅश होईल. तर ह्या सगळ्यामध्ये खरं काय आहे. चला तर आपण पाहूया मार्च 2019 ते मार्च 2024चा डेटा. बाय the way, हा आमचा डेटा नाही आहे, हा आम्ही HDFC AMC मधून घेतलाय. जर आपण निफ्टी 50चा मागच्या 5 वर्षाचा डेटा बघितला तर बघा, निफ्टी मार्चमध्ये 11,700च्या लेवलवर होता आणि मार्च 2024मध्ये 22,600च्या लेवलवर, म्हणजे 5 वर्षामध्ये ऑलमोस्ट डबल झालंय. म्हणजे असं बघायला गेलो तर 14 टक्क्याचा CAGR. म्हणजे तुम्हाला पण लार्ज कॅपमध्ये ब्रॉडली एवढेच रिटर्न्स मिळाले असतील. But at the same time जर आपण निफ्टी 50 कंपनीजच्या प्रॉफिट्सकडे बघतो तर मार्च 2019मध्ये all the companies had combined profit of 3.5 lakh crore आणि मार्च 2024मध्ये it was 7.9 lakh crore. तर प्रॉफिट दोन गुणा जास्त वाढले होते. इनफॅक्ट निफ्टी 50 कंपनीजच्या प्रॉफिट्समध्ये 17.5%ने CAGR वाढतोय मागच्या 5 वर्षामध्ये. जर आपण निफ्टी 500 कंपनीचा सेम डेटा पाहतो तर आपल्याला दिसतं की बघा, निफ्टी 500 जिकडे 17% CAGR ने ग्रो झालंय मागच्या 5 वर्षामध्ये, तिकडे निफ्टी 500 कंपनीजचे प्रॉफिट्स 22% CAGR ने ग्रो झालेत. सो इथे पण आपण बघतोय प्रॉफिट्समध्ये जास्त ग्रोथ आहे. आणि जर आपण हा डेटा मिड कॅपमध्ये बघितला तर मिड कॅप कंपनीमध्ये CAGR दाखवत आहे 43%. I am sure की तुमच्या कोणत्याही मिड कॅप फंडने तुम्हाला 43%ने CAGR return तर दिलंच नसेल. इनफॅक्ट स्मॉल कॅप कंपनीजचे प्रॉफिट्स पण 27% CAGR ने ग्रो झालेत. स्मॉल कॅपमध्ये हे प्रॉफिट ग्रोथची परफॉर्मन्स रिफ्लेक्ट झाली आहे फंड परफॉर्मन्समध्ये. सो यार, मागच्या 5 वर्षामध्ये हा बुल रन आहे मार्केटचा आणि ॲक्च्युअलमध्ये, म्हणजे हे हवामध्ये नाही आहे, ॲक्च्युअलमध्ये जे कंपनीचे प्रॉफिट्स वाढले ते stock market मध्ये रिफ्लेक्ट झालेत. आणि हे प्रॉफिट्स ह्यामुळे वाढलेत because 2011 ते 2020 पर्यंत कॉर्पोरेट प्रॉफिट्स फ्लॅट होते. तर आता ही जी पेंट अप ग्रोथ आहे ना, ती आता बाहेर येते. So basically companies are catching up with their under performances. So ते आपल्यासारख्या इन्व्हेस्टर्ससाठी खूप चांगलं आहे. बट he story होती मार्च 2024 पर्यंतची. मार्च 2024 नंतर stock market मध्ये काही सीपेज दिसत आहेत. चॅप्टर 3, मार्च 2024 ते डिसेंबर 2024, एरा ऑफ करेक्शन. जो निफ्टी मार्च 2024 मध्ये 22,000च्या रेंजमध्ये होता तो सप्टेंबरमध्ये वाढून 26 वर पोहोचलेला. पण त्याच्यानंतर सप्टेंबर 2024 मध्ये निफ्टीमध्ये थोडं करेक्शन दिसायला लागलं आणि as of now, while shooting this video, Nifty was 24,500. 26,000 वरून खाली पडून एकदा तरी निफ्टी काहीतरी 23,300 वर आला होता. म्हणजे असं बघायला गेलं तर 10-12 टक्क्याचं करेक्शन. नॅचरली तेव्हा असं सगळं होतं तेव्हा लोकांच्या डोक्यात येतं, यार हे तर सुरुवात आहे, पण निफ्टीमध्ये अजून किती करेक्शन येईल? काही लोकांच्या डोक्यात असं पण येतं की यार एक मोठा क्रॅश होऊ शकतो, म्हणजे 30-40 टक्क्याचा. त्यासाठी आपण काहीतरी पास्ट डेटा अनालाइज करूया. मागच्या 35 वर्षामध्ये stock market मध्ये चार मेजर करेक्शन झाले होते, जेव्हा मार्केट 30 ते 40 टक्क्याने क्रॅश झाला होता. 1992, 2000, 2002 आणि 2020मध्ये. 1992मध्ये जेव्हा मार्केट क्रॅश झाला होता त्या मार्केटने असे रिटर्न्स दिले होते: 1 year return of 260%, 3 year return of 520%, 5 year return of 840% and 10 year return of 1870%. म्हणजे क्रेझी. 2000मध्ये जेव्हा मार्केट क्रॅश झाला त्यावेळेस रिटर्न्स असे होते. एका वर्षामध्ये 75%, 3 वर्षामध्ये 64%, 5 वर्षामध्ये 75% आणि 10 वर्षामध्ये 780%. Oh my God, especially 10 वर्षाचे रिटर्न्स पहा तुम्ही. आणि जेव्हा 2008 मध्ये मार्केट क्रॅश झाला होता त्यावेळेस पण सेम स्टोरी. इकडे बघा, दोन्ही 5 वर्षाचे आणि 10 वर्षाचे रिटर्न्स क्रेझी आहेत, म्हणजे खूप सिमिलर आहेत आणि क्रेझी आहेत. आता जेव्हा आपण 2020चा क्रॅश बघतो तेव्हा स्टोरी वेगळी आहे. असं का? म्हणजे 2020मध्ये रिटर्न्स खूप नॉर्मल होते, म्हणजे 10 वर्षात रिटर्न्स होते 156%. म्हणजे 156 चांगले आहेत पण क्रेझी नाही आहेत ना. 2008मध्ये बघा कसे होते ते. म्हणजे आपण बघितलं की प्रिव्हियस क्रॅशेसमध्ये 10 वर्षाचे रिटर्न्स होते 500 ते 1800% आणि त्याच्यासमोर 156 खूप असं आहे. त्यामुळेच 2020मध्ये जेव्हा मार्केट क्रॅश झाला, बस 6 ते 8 महिन्यामध्येच मार्केट पूर्णपणे रिकवर झालं. पण कारण की तो क्रॅश एक एक्सटर्नल फॅक्टरमुळे झालेला, कोणत्याही फंडामेंटल फॅक्टरमुळे नव्हता. म्हणजे मार्केट कुठूनही ओव्हर व्हॅल्यूड नव्हती. आता सेम डेटा आपण आजच्या डेटमध्ये बघूया टू गेट अ सेन्स की आपण कुठे आहोत, म्हणजे नेमकं आपण कुठे स्टँड करतोय. यार इथे पण रिटर्न्स नॉर्मल वाटतात, म्हणजे कुठून पण मी असं नाही म्हणू शकत क्रेझी रिटर्न्स आहेत यार, ओव्हर व्हॅल्यूड आहेत. तर यार इथे तुम्हाला दिसतंय की 2024च्या एंडमध्ये मार्केटचं बिल्टअप एवढं काही दिसत नाहीये जेवढं एक मेजर करेक्शनमध्ये नॉर्मली असलं पाहिजे किंवा असतं. There is a possibility की market may move sideways in the short term, but एक मोठ्या करेक्शनची प्रोबॅबिलिटी थोडी कमी दिसते. यार जसं की मी व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलेलं की AMFIसाठी एक चांगली न्यूज देणार आहे. सो त्यांच्यासाठी ही न्यूज आहे की आम्ही एक bekifaayati community run करतोय, म्हणजे finance ची एक मोठी कम्युनिटी ज्याच्यामध्ये 25,000पेक्षा जास्त लोक मेंबर्स आहेत. त्याच्यामध्ये म्युच्युअल फंडच्या रिलेटेड खूप चांगले चांगले डिस्कशन्स होत असतात आणि गोईंग फॉरवर्ड तुम्ही त्या कम्युनिटीला जॉईन करून तुम्ही तुमचे ॲडवायसेस देऊ शकता आणि त्यांचे ॲडवायसेस घेऊ शकता. नॉर्मली आम्ही कोणत्याही एजंटला त्यांचे सर्व्हिसेस विकायसाठी अलाव नाही करत आमच्या कम्युनिटीवर, but we are making a special exception for you guys. जर तुम्ही एक MFD आहात आणि तुम्हाला एक स्पेशल ऑफर हवी तर खाली दिलेल्या गुगल फॉर्म तुम्ही फिल करा आणि फ्रीमध्ये तुम्ही तुमचे सर्व्हिसेस विकू शकता. चला आता बघूया की मार्केट आता कसं दिसतंय. Chapter 4, digging deep. Broadly असं वाटतं की मार्केटमध्ये मेजर करेक्शन तर येणार नाहीये. म्हणजे असं होऊ शकतं की मार्केटचे काही सेगमेंट्स चांगले परफॉर्म करतील आणि काही सेगमेंट्स एवढं ग्रेट परफॉर्म करणार नाहीत. तर ह्यासाठी हे पण जाणून घेणं गरजेचं आहे की मार्केटचे जे साईड वे मुवमेंट्स आहेत ते सगळ्याच सेगमेंट्समध्ये व्हॅलिड असतील किंवा एका पर्टिक्युलर सेगमेंटमध्ये जास्त व्हॅलिड असतील, एका पर्टिक्युलर सेगमेंटमध्ये कमी व्हॅलिड असतील, नक्की कसं? So broadly we'll categorize the market into large cap, mid cap आणि स्मॉल कॅप. तर आपण बघूया की कोणत्या सेगमेंटमध्ये फ्रॉथ आहे आणि कोणत्या सेगमेंटमध्ये अजूनही व्हॅल्यू दिसते. निफ्टी 500 कंपनीचा मार्केट कॅपचा डेटा. ह्या डेटामध्ये आपल्याला दिसतंय की 2003 मध्ये लार्ज कॅपचं वेटेज होतं 83%, मिड कॅपचं होतं 10% आणि स्मॉल कॅपचं होतं 7%. आता 2009 मध्ये ब्रॉडली सिमिलर डेटा होता. स्मॉल कॅपचं जे वेटेज आहे ते 7 टक्क्याहून 9 टक्क्यावर गेले पण 2024मध्ये लार्ज कॅपचं वेटेज 80% वरून 62% वर आलंय. मिड कॅप आणि स्मॉल कॅप दोन्ही 19 टक्क्यावरच आहेत आणि जेव्हा कॉर्पोरेट प्रॉफिट्समध्ये वेटेज होतं 75%हून जास्त लार्ज कॅपमध्ये. सो ह्या डेटाला बघून असं वाटतं की लार्ज कॅपमध्ये अजूनही अपॉर्च्युनिटी आहे, पण दोन्ही स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये थोडा फ्रॉथ दिसतोय. पण खरंच स्मॉल कॅपमध्ये फ्रॉथ आहे म्हणजे त्याच्यासाठी त्यांच्या परफॉर्मन्सवर मला एक असं झूम इन करून तुम्हाला समजवावं लागेल. सगळ्यात आधी आपण मीडियन EV आणि EBITचा डेटा बघतोय, म्हणजे enterprise value divided by earning before interest and tax. आता हे मेट्रिक कॉमनली यूज होतं to determine the financial health and potential for growth आणि to determine if a sector is fairly priced or not. आणि ह्याच्यामध्ये जर एक हाय मल्टिपल असेल तर ते इंडिकेट करतं की कंपनी ओव्हर व्हॅल्यू झाली आहे, वेअर जर लो मल्टिपल असेल तर सजेस्ट करतं की कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. 2003मध्ये 5.5च्या मल्टिपलने सुरुवात करून 2008मध्ये नंबर गेला 21पर्यंत. 2008मध्ये मार्केट 40 ते 50 टक्क्यांनी क्रॅश होतं, याच्यामध्ये स्मॉल कॅप ऑलमोस्ट 70 टक्क्याने क्रॅश होता. मग हा नंबर गेला 2009मध्ये 5.4. मग हा नंबर 2009मध्ये 5.4ने वाढून 25 पर्यंत पोहोचलेला. आता आपण बघूया की स्मॉल कॅपने कसं परफॉर्म केलंय कम्पेअर्ड टू लार्ज कॅप. हे जर आपण बघितलं तर 2007-8मध्ये ऑलमोस्ट 2.6च्या आसपास होता. त्याच्यानंतर मार्केट क्रॅशच्या नंतर 2009मध्ये 1.1च्या आसपास पोहोचलाय. मग 2010मध्ये 1.85च्या आसपास पोहोचलेला. म्हणजे 2010 पासून ते 2016-17 पर्यंत खूप अंडर परफॉर्म केलंय. 2018मध्ये परत हा नंबर 1.9च्या आसपास आलाय. आता हा नंबर 2च्या आसपास चालतोय, म्हणजे slightly in the red alert category. जर आपण इनफ्लोचा डेटा बघतो तर 2021 ते 2023 पर्यंत स्मॉल कॅपचा AUM almost 3 गुणाने वाढलंय. म्हणजे 40,000 करोड पासून ते 1.27 लाख करोड. 2024 बद्दल बोलायला गेलं तर ऑलमोस्ट 1 लाख करोडचा इन्फ्लो इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये आलाय. त्याच्यामधून 26,000 करोड स्मॉल कॅपमध्ये आलाय, 14,000 करोड मिड कॅपमध्ये आणि लार्ज कॅपमध्ये 2,000 करोडचा आउटफ्लो आहे. इनफ्लो नाही आहे, आउटफ्लो आहे. तर इनफ्लो वाईज पण आपण बघायला गेलो तर स्मॉल कॅपमध्ये खूप हीट आहे. म्हणजे जर मी पहिल्यांदा बघते तर स्मॉल कॅपचे जे फोलिओज आहेत ना, ते लार्ज कॅपपेक्षा पण जास्त झालेत. तर यार आपण एंटरप्राइज व्हॅल्यूच्या अनुसार बघितला, स्मॉल कॅपची एक रिलेटिव्ह परफॉर्मन्स बघितली आणि आपण स्मॉल कॅपचा इन्फ्लोचा डेटा पण पाहिला. कुठे ना कुठे काही डेटा आपल्याला इंडिकेट करतात की स्मॉल कॅपमध्ये थोडं चॅलेंज आहे. तर सगळे डेटा आपण जर पाहिले तर आपल्याला एवढं कळून येत आहे की लार्ज कॅपमध्ये जास्त व्हॅल्यू आहे compare to small cap and mid cap. पण हे प्लीज लक्षात ठेवा की ही व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवली आहे. जर तुम्हाला खरंच इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही कोणत्या ॲडवायझरपासून चांगली एक ॲडवाईस घ्या आणि त्याच्याकडून मग इन्व्हेस्ट करा. आणि जर तुम्ही एक सेबी रजिस्टर्ड डिस्ट्रीब्युटर आहात तर खाली दिलेल्या गुगल फॉर्मला भरा आणि कम्युनिटी जॉईन करा. तुम्हाला बरेच कस्टमर्स मिळू शकतात. सो धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी.